नमस्कार, मी सीमा जळगाव तडका रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण साऊथ इंडियन स्टाईल चटणी कशी तयार करायची ते बघणार आहोत. इडली, अप्पे, उत्तप्पे, डोसे यासोबत आवडीने खाल्ली जाणारी ही चटणी बनवायला सुद्धा तेवढीच स्वादिष्ट आणि सोपी आहे. तर ही चटणी बनवण्यासाठी इथे लोखंडी तव्यावर 1 चमचा मी तेल घातलेला आहे आणि आता या तेलावर आपल्याला आधी शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. तर इथे 1 वाटी भरून मी शेंगदाणे घातले. आता हे शेंगदाणे अगदी मंद आचेवर व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. शेंगदाण्यांना खूप जास्त चटके बसू द्यायचे नाही किंवा खूप जास्त काळे होऊ द्यायचे नाही. आता हलकाच इथे रंग चेंज झाला. आता लगेचच यामध्ये खोबरं मी घालते आहे. तर एक छोटी वाटी भरून इथे सुक्या खोबऱ्याचा किस मी घेतलेला आहे. त्यानंतर 6-7 लसूण पाकळ्या आणि थोडं आलं घातलेलं आहे. त्यानंतर थोडा तुकडा चिंचेचा घातलेला आहे. 4 ते 5 तिखट हिरव्या मिरच्या आहे. हिरवी मिरची तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. आता इथे मी सुका खोबऱ्याचा किस वापरलेला आहे, तुम्ही इथे ओलं खोबरं सुद्धा वापरू शकता. आता हे सर्व साहित्य छान मंद आचेवर व्यवस्थित भाजून घ्यायचं. तर हे बघा, इथे सर्व साहित्य छान भाजून झालेलं आहे आणि आता हे भाजून झालेलं सर्व साहित्य तव्यावरून मी काढून घेते. ही चटणी बनवायला इतकी सोपी आहे, शिवाय एवढी स्वादिष्ट तयार होते. यासोबत तुम्ही इडली, डोसा, उत्तप्पा सर्व करू शकता किंवा फक्त पोळीसोबत जरी तुम्ही खाल्ली तरी खूप छान लागते ही चटणी. आता इथे हे सर्व साहित्य भाजून झालं, एका वेगळ्या प्लेटमध्ये मी काढून घेतलं. यामध्ये भरपूर कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि आता यासोबतच इथे कढीपत्त्याची मी 10-12 पानं घालून घेतलेली आहे. इथे मी पुदिना घातलेला नाही. पुदिना न घालताना सुद्धा ही चटणी खूप छान लागते. आता ही चटणी थोडं थोडं पाणी घालून अगदी बारीक छान अशी मऊ मी इथे मिक्सरमध्ये फिरवून घेतलेली आहे. पुदिना, दही न वापरताना सुद्धा ही चटणी खूप स्वादिष्ट तयार होते. आता हे तयार झालेली चटणी एका वेगळ्या बाउलमध्ये मी काढून घेतली. त्यामध्ये थोडं पाणी घातलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यात थोडी चटणी होती, त्यात साधारण 1 कप पाणी घातलं आणि ते पाणीसुद्धा इथे घालून घेतलं. या चटणीमध्ये मिक्स करायचं आहे. चटणी तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे थोडी दाटसर किंवा थोडी पातळ बनवू शकता. आता या चटणीला एक छान खास असा तडका द्यायचा आहे. तडका पॅनमध्ये एक चमचा, मोठा चमचा भरून तेल गरम झालं, यामध्ये जिरं घातलं, मोहरी घातलेली आहे. त्यानंतर एक छोटा चमचा भरून उडदाची डाळ घातली. त्यानंतर कढीपत्त्याची पानं घालायची आहे. 10-12 कढीपत्त्याची पानं घातली. 2 सुक्या मिरच्या घातलेल्या आहेत, वाळलेली सुकी मिरची आहे. त्यानंतर पाव चमचा इथे हिंग घातला. आता ही मस्त अशी फोडणी तयार झालेली आहे. हा तडका तयार झालेला आहे आणि हा गरमागरम तडका या चटणीवर आता या पद्धतीने आपण घालायचा आहे. छानपैकी मिक्स करून घेऊया.
आणि ही अगदी साध्या सोप्या पद्धतीने अशी ही साऊथ इंडियन स्टाईल चटणी तयार झालेली आहे. तर या पद्धतीने ही चटणी तुम्ही नक्की करून बघा, इडलीसोबत खूप छान लागते. तर ही चटणीची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान रेसिपी पाहण्यासाठी जळगाव तडका रेसिपीला पटकन सबस्क्राईब करा. धन्यवाद.